नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी महामित्र पॅटर्न ग्रीन सीड कंपनीचा प्रतिनिधी. माझं नाव राजू पवार, मी जालना विभाग बघतोय. शेतकरी मित्रांनो, आपण आज आलेलो सिल्लोड या तालुक्यामध्ये आणि जे की आपले शेतकरी बंधू आहे त्यांच्या प्लॉटमध्ये आपण एक मिरचीचं प्लॉट आहे. मिरचीचं प्लॉट जवळपास त्यांचं 2 ते 3 एकरचं मिरचीचं प्लॉट आहे आणि साधारणतः ते एक 10 ते 15 वर्षापासून ते एक मिरची उत्पादन शेतकरी आहे आणि एक विशेष म्हणजे रस्त्याच्या कडेनं आपलं शेती आहे आणि प्रगतशील शेतकरी आहे. तर आपण थोडक्यामध्ये शेतकरी बंधूंचं एक नाव आणि नंबर आपण जाणून घेऊया. भाऊ रामराम.
राम.
भाऊ, तुमचं नाव काय?
नवनाथ अशोक गव्हाणे.
नवनाथ भाऊ गवंडे. तुमचा नंबर भाऊ?
98506129.
बरं, माझा नंबर आहे 8698521383. शेतकरी मित्रांनो, आपण जे काही एक बोकडा रोग म्हणतो किंवा एक व्हायरस सारखं जे काही आपण एक अटॅक म्हणतो आपल्या पिकावरती, मिरची या पिकावरती, ते थोड्याफार प्रमाणामध्ये जे काही आपण खूप काही हार्ड मॉलिक्यूल घेत असतो, खूप काही महागडे मॉलिक्यूल घेत असतो. शेतकरी बंधूंनो, साधारणतः आपण एक शॉर्टकटमध्ये नवनाथ भाऊंना आपण एक मायाजाळ हा नावाचा एक प्रोडक्ट दिला होता की त्यांना पण एक विश्वास बसत नव्हता की बा खरोखर 100% आणि हे उपाय नसतं की जेणेकरून बरेच काही शेतकरी बंधू असतात की खूप काही संतापलेले असतात. आणि आज साधारणतः आज जर कधी बघितलं आजची परिस्थिती, या परिस्थितीमध्ये खूप काही असे सिल्लोड या तालुक्यामधले जे काही प्लॉट आहे ते प्लॉट पूर्णपणे एक असे व्हायरस जो आपण म्हणूया व्हायरस सगळीकडेच आलेला आहे आणि मिरची हा प्लॉट खूप काही डाऊन आहे सगळीकडे जिकडे आपण बघितलं तर आपण जे काही आपण मायाजाळ हा प्रोडक्ट दिला होता पॅटर्न ग्रीन कंपनीचा, तर यामुळे भाऊ नमस्कार, यांना थोडंफार तुम्हाला फरक जाणवलाय का?
फरक जाणवला.
भाऊ, तुम्हाला किती टक्के फरक जाणवतो या औषध फवारणी केल्याच्या नंतर?
50%.
बरं, किती दिवसामध्ये फरक दिसला हे औषध फवारणी केल्याच्या नंतर तुम्हाला?
4 दिवसात.
4 दिवसामध्ये, म्हणजे 4 दिवसा अगोदर तुम्ही फवारणी केली होती आणि 4 दिवसानंतर तुम्हाला थोडंफार फरक दाखवते. आणि विशेष म्हणजे बघू शकता तुम्ही हा प्लॉट आहे, साधारणतः हे जे झाड आहे हा या झाडाची जी काही सोटमूळ असतात, सोटमूळ या ठिकाणी गोल फिरलेली आहे, याच्यामुळे हा झाड असा आहे. पण बाकीचे काही झाडं आहेत, बाकीच्या झाडाला जो काही अटॅक होऊन जातो तो अटॅक म्हणजे सुरुवातीला पानाला पूर्णपणे पान गोल फिरलेले असतात, ते पान थोडेफार प्रमाणामध्ये उकळलेले दिसतात. तुम्ही हे बघू शकता उदाहरण या ठिकाणी थोडे थोडे पानं फ्रेश होत चाललेले आहे, हे बघू शकता या ठिकाणी. म्हणजे भाऊ तुम्हाला तरी पण अजून काही थ्रिप्स, माईट, तुटुडा, पांढरी माशी आपल्या प्लॉटवरती जाणवते का सध्या?
सध्या नाही जाणवत पण.
सध्या जाणवत नाहीये. म्हणजे या ठिकाणी थ्रिप्स, माईट, तुटुडा, पांढरी माशी आणि अळी जे काही आहे पूर्णपणे या ठिकाणी चालले जात असते. तर तुम्ही निश्चितच या ठिकाणी तुम्ही मला कधी पण कॉन्टॅक्ट करू शकता किंवा भाऊंचा नंबर दिलेले त्यांना पण कधी कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही. भाऊ, तुम्ही थोडक्यात माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.